Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत, तर त्यांच्या आवडीचा दुर्वांचा हार आज आपण बघणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात हा कसा बनतो चला बघूयात. इथं मी एक लाकडी फळी घेतली आहे. तुम्ही तुमच्या घरी असलेला एखादा पुठ्ठा किंवा जे पॅड असतं आपलं मुलांचं ते वापरलं तरी चालेल. तर काय करायचं, लोकर घ्यायची आणि आपल्याला याला 4 वेळेस असं गुंडाळून घ्यायचं. घरात लोकर नसेल तर तुम्ही आपला जो सुती धागा येतो तो वापरला तरी चालेल. आता इथं मी 4 पदरी याला गुंडाळून घेतलंय आणि खाली आपल्याला पॅक गाठ मारून घ्यायची आहे. इथं थोडा मी धागा आधीच सोडलेला होता तर त्याला गाठ मारायची. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता इथं आपला धागा व्यवस्थित हे झाला आहे, तर आपल्याला आणखीन एक एक्स्ट्राचा थोडा धागा गुंडाळून असं घ्यायचा आहे. आता तुम्ही व्हिडिओत पाहू शकता, मला एवढा धागा लागत होता तेवढा मी गुंडाळला आहे. आणि तो धागाही आपल्याला हे जे आपण लाकडी फळीला जी बांधलेला धागा आहे त्याला गाठ मारून पॅक करून घेणार आहोत. आता सगळे सणवार सुरू झालेत आणि सणाच्या वेळेस आपल्याला वाती फुलवाती ह्या लागतात आणि त्या आधीच आपण बनवून ठेवल्या तर आपल्याला खूप आयत्या वेळेस त्याची मदत होते. तर त्या कशा बनवायच्या याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, किंवा गणपतीसाठी कशी प्रिपरेशन करायची याचाही एक व्हिडिओ आहे. तर खाली मी त्याची लिंक पण देईल आणि तो नक्की पहा, तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल. तर आता इथं गाठ मारली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे ज्या दुर्वा आहेत तर त्या घ्यायच्यात आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्या हे जे 4 आपण धागे हे केले तर 2 धाग्यांमधनं हे दुर्वाचा बंच आपल्याला त्यात टाकून त्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर गाठ कशी मारायची, जी आपण एक्स्ट्राची जी धागा घेतला आहे तर त्याला चारही धाग्यांच्या खालनं आपल्याला घ्यायचं आहे आणि गाठ मारायची आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओत बघू शकता, आपली दुर्वाची जुडी अशी ठेवायची. फक्त ठेवताना काय करायचं, 2 धाग्यांच्या मध्ये ठेवायची आणि गाठ मारतानाचा जो धागा आहे तो चारही धाग्यांच्या खालनं घ्यायचा. असं करत आपल्याला ह्या सगळ्या दुर्वा ह्यात ओवून घ्यायच्या आहेत. आणि इथं मी दुर्वांसोबत जास्वंदीची फुलं यूज करणार आहेत, कारण तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल खूप प्रिय असतं. तर म्हणून आपण दुर्वा आणि जास्वंदीचा हा हार करणार आहोत. तुमच्याकडे जशी मूर्ती असेल तुम्ही तशी याची साईज कमी जास्त करू शकता. आता अशी गाठ मारत आपल्याला जायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम पॅक असं ही गाठ बसते, अजिबात आपलं दुर्वा असो किंवा फुलं असेल काही निघत नाही. तर आता दुर्वांच्या जुडीसोबत मी इथं जास्वंदीचंही फूल घेतलं आहे, तर त्याला पण सेम असं 2 धाग्यांमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि नंतर गाठ मारून घ्यायची.
तर अशाच पद्धतीने आपण आपले सर्व फुलं आणि दुर्वांचा इथं हार तयार करून घेतला आहे. एक्स्ट्राचा धागा कापून घ्यायचा आणि इथं त्यांनी गाठ मारून घ्यायची, म्हणजे आपली धागाची ही जी माळ असेल ही पॅक होऊन जाते. आणि नंतर आपण जी गुंडाळलेला धागा आहे तो कात्रीने मागच्या साईडनी कट करून घ्यायचा. एक्स्ट्राचा धागा असेल तर तोही कापून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जेवढं मूर्तीला बांधायला धागा लागेल तेवढा ठेवायचा. आणि आता इथं कसं आपण दुर्वा लावल्या तर त्या काही एक समान आकाराच्या नव्हत्या, म्हणून कात्रीने दुर्वांची जी खालची टोकं असतात तर ती काढून घ्यायची, म्हणजे आपल्या हाराला लुक खूप छान येतो, अगदी जसं बाजारात मिळतो तसाच. आणि साधारण 2 ते 3 मिनिटात फटाफट आपला हा दुर्वांचा हार तयार होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा.